राधे राधे. मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानते, कारण मला इतका छान रिस्पॉन्स आला. मी सध्या थोडीशी त्या ह्याच्यात बिझी असल्यामुळे पटकन व्हिडिओ काढू शकले नाही. स्वेटर बघताय ना, हो भारी थंडी आहे पुण्यात <laughs> म्हणून हा स्वेटर घालून बसले. खूप छान. म्हणजे मी माझे म्हणजे मिस्टर वगैरे म्हणाले, तू आधी आमचं भविष्य सांग ना. मी मुद्दामून त्यांना म्हटलं नको, मला अनोळखी जर का कोणाचं ज्यांना मी जास्त खूप ओळखत नाही अशा यांचं जेव्हा भविष्य मी म्हणजे भविष्याचं नाही, त्यांचं स्वभाव काय त्यांची वृत्ती असं मी सांगते, अजून भविष्य असं सांगायला सुरुवात केली नाही. तर त्याच्यामुळे मला पण कळतं मी किती खोल पाण्यात आहे. आणि मग तेव्हा जे म्हणतात अहो जवळजवळ 98% बरोबर आहे किंवा 95% बरोबर आहे, अय्या हे तुम्ही कसं काय सांगू शकलात, बरोबर बोलला, तर मला पण जरा थोडा कॉन्फिडन्स होता. आत्ता सुरुवात आहे, एक खूप मोठं मी आधीच म्हणते हा महासागर आहे ज्योतिष म्हणजे, त्यातला एक थेंब जरी आपल्याला समजला तरी अगदी म्हणजे देवाची कृपा असल्याशिवाय हे ह्या विषयात आपण जाऊ शकत नाही असं सगळे ज्योतिषकार म्हणतात. तर मला माहीत नाही माझ्यावर झाली आहे की नाही, पण जेव्हा असं येतं की हो तुम्ही खूपच बरोबर सांगितलं, आम्हाला अगदी पटलं, तेव्हा मला जरा बरं वाटतं, त्याला योग्य दिशेने मी जाते आहे. तेव्हा परत तुमच्या सगळ्यांचे माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल खूप खूप आभार. आज मी जे खरं म्हणजे त्याला मेटॅलिक प्लॅनेट म्हणतात, शनी, तो प्रत्येक घरात कसा कार्य करतो ते मी सांगते. खरं म्हणजे शनीला ना खूप वाईट म्हणजे आधीच लोक घाबरतात, शनी राहू केतू म्हणजे बाबा असं म्हणतात. पण माझ्या मते ना शनी शेवटी हे जे भविष्य आहे किंवा आपला जे लाईफ जो जे चाललेलं आहे, जे काही आपण प्लस किंवा मायनस अनुभव घेतो किंवा भोगतो किंवा आनंदी राहतो, ते सगळं आपल्या कर्माचं फळ आहे. मी नेहमीच सांगते की त्यात कुठलाही ग्रह आपल्याला काही करू शकत नाही जर का आपलं कर्म बरोबर असेल. जेव्हा केव्हा आपल्याला काही त्रास होतो किंवा काही होतं तेव्हा आपण आधी पहिला विचार करायचा की आपण कुठे चुकलो नाही ना आपल्यामध्ये काय, असं मला मी नेहमीच सांगते. माझ्या स्वतःच्या बाबतीत पण माझं तेच म्हणणं आहे की आपण व्यवस्थित चालतो ना, म्हणून ह्याच्यात मला जमेल तशी लोकांना मदत करणं ह्याच्याशिवाय दुसरं काही नाही. त्यातून देवाने मला यश द्यावं अशी देवाकडे प्रार्थना. बाकी आता या 71व्या वर्षी काय फार मोठं जाऊन करिअर बिरियर करायची इच्छा नाही. मला जे जे हवं ते सगळं मला मिळालं आहे, देवाने मला दिलं आहे, त्याबद्दल मी देवाचे आभार, कृतज्ञता मानते आहे, आभार मानते आणि खूप खूप त्याचे धन्यवाद की त्यांनी मला आता मी ह्या एवढ्या उशिरा या क्षेत्रात शिरून त्या मनाने मला म्हणजे जरा एक थेंब तरी मिळाला आहे का असा मी विचार करते. खूप अजून पुढे जायचं आहे, पण प्रॅक्टिस केल्याशिवाय ते पुढे जाता येणार नाही, कारण वेगवेगळे विषय मिळतात, तसं आपण अभ्यास करतो आणि तसं आपल्याला त्यातनं यश किंवा अपयश मिळतं, पण प्रयत्न चालला आहे त्या दिशेने. तर आता आपण शनीकडे वळूया बरं का. तर शनी हा जर का पहिल्या घरात असेल, पहिलं घर हे लग्न घर म्हणतात, तर त्याच्यात कुठलीही राशी बसू शकते, पण पहिलं घर म्हणजे स्वयं, म्हणजे आपला स्वभाव, आपली पर्सनॅलिटी, आपली वृत्ती, आपलं खाणं, आपलं सगळंच शनी. पहिलं घर लग्न घर म्हणतात त्याला, लग्न असं म्हणतात. तर त्यात जर का शनी बसला तर तुमचा आत्मविश्वास जो असतो मी म्हणूनचा, तो जरा कमी होतो किंवा स्वास्थ्यासंबंधी जास्त तक्रारी वाढतात जर का शनी मॅलेफिक असेल, जरा खराब असेल तर. दुसरं घर म्हणजे पहिलं घर आपलं असतं, दुसरं घर आपल्या कुटुंबाचं असतं आणि बँक बॅलन्सचं असतं. तर कुटुंबामध्ये थोडं अनबन व्हायची शक्यता असते जर शनी योग्य ठिकाणी योग्य ह्याचा नसेल तर डिग्रीचा. आणि घरात पण आणि बँकेत म्हणजे पैशाच्या व्यवहारामध्ये पण थोडे आपण असे पुढे मागे होतो. तिसरा घर असतं ते परिश्रमाचं असतं, कळलं की नाही, कम्युनिकेशनचं असतं. तर तिसऱ्या घरात जर का शनी असेल तर तो पण जरा जास्त मेहनत करायला लावतो, जास्त त्रास देतो सगळीकडे. पण ह्याच्यात शेवटी मी तेच सांगते की तुमच्या कर्माप्रमाणे ते कमी जास्त होतं, त्यामुळे शक्यतो आपण ह्या जन्मात तरी योग्य कर्म करूया, चांगले किंवा वाईट मी नाही म्हणत, योग्य जे आपल्याला योग्य वाटतं, ज्याने आपल्याला प्रेशर किंवा टेन्शन येणार नाही. चौथं घर, जेव्हा चौथ्या घरात जर का शनी बसला तर तुम्हाला माहिती आहे चौथं घर आहे घर, गाडी आणि आई. तर त्या आईच्या संबंधी म्हणजे तिच्या स्वास्थ्याच्या तक्रारी होऊ शकतात किंवा आईमध्ये जरा मनमुटाव होऊ शकतं, घराचे प्रॉब्लेम येऊ शकतात, कारण चौथं घर घराचं आहे, मालमत्तेचं आहे किंवा कारचं आहे, त्यामुळे ह्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. पाचवं घर शिक्षणाचं आहे, मुलाचं आहे, म्हणजे आपल्या अपत्याचं आहे, आणखीन शिक्षणाचं आहे आणि प्रेमसंबंधाचं आहे. तर शिक्षणामध्ये खंड पडू शकतो किंवा बाधा येऊ शकते, प्रेमामध्ये बाधा येऊ शकते, कळलं की नाही. आणखीन मुलांचे जर का मध्ये वादविवाद होऊ शकतात किंवा असं काहीतरी प्रॉब्लेम होतात. शनी राहू केतू म्हटलं की आपण घाबरतो, <laughs> कळलं की नाही. सहावं घर तसं पण रोग, रिपू आणि ऋण असं म्हणतातच, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आजारपण यायची शक्यता आहे, शत्रू आपल्या वरचढ होण्याची शक्यता आहे, कळलं की नाही. आणि कर्ज पण आपल्याला फेडताना त्रास व्हायची शक्यता जर का शनी त्यात असेल तर असतो. त्याप्रमाणे शनीची आपण शांत व्हायची किंवा शनीला शांत करण्याचे आपण उपाय त्या त्या वेळेला केले पाहिजेत. सातवं घर हे बायकोचं असतं, म्हणजे बायको किंवा नवरा असं, पती किंवा पत्नीचं असतं, किंवा जिम्मेदारी एखादा बिझनेस पार्टनर असल्याचं असतं. तर बायको आणि नवऱ्यामध्ये वाद किंवा थोडंसं अनबन व्हायची शक्यता असते. पार्टनरमध्ये असं व्हायची जर का शनी त्या घरात असेल तर, सातव्या घरात असेल तर शक्यता आहे. आठव्या घरात शनी असेल तर मानसिक असं असंतुलन होण्याची शक्यता असते, दुर्घटना होण्याची शक्यता असते. कळलं का ना? आठवं घर तसं पण आपण फारसं चांगलं मानतच नाही. नववं घर म्हणजे गुरुचं असतं. गुरुच्या विरुद्ध आपल्याला गुरुबद्दल काही गोष्टी पटत नाहीत, कळलं की नाही. आणि भाग्य म्हणजे भाग्याचं असतं, त्यामुळे भाग्य मिळायला किंवा आपल्याला लक मिळायला वेळ लागतो जर का शनी नवव्या घरात असेल तर. आणि दहावं आणि 11वं घर मात्र शनीचं स्वतःचं घर असल्यामुळे त्यात अतिशय चांगलं होतं त्याचं. जर का शनी त्यात शुभ असतो शनी त्यात असणं, कारण स्वतःच्याच घरात असलेलं प्रत्येक जण कोण स्वतःचं घर खराब करायला जातच नाही, त्यामुळे तो अतिशय चांगला असतो, कळलं की नाही. खूप त्याचं म्हणजे त्याची महती वाढते, त्याचा बिझनेसमध्ये फायदा होतो जर दहाव्या घरात असेल तर, कळलं की नाही. आणखीन खूप म्हणजे सन्मान होतो, त्याला मान मरातब मिळतो जर दहाव्या घरात आपल्याच घरात शनी असेल तर. तसं 11वं घर पण शनीचंच आहे, कळलं की नाही. त्यामुळे शुभ लाभ होतो त्या घरात जर का शनी असेल तर, कळलं की नाही. नंतर नेटवर्कमध्ये वगैरे सुद्धा खूप छान तुमचं एकमेकांशी नेटवर्क चांगलं होतं, व्यापारात सुद्धा छान लाभ होतो. ते इच्छापूर्तीचंच 11वं घर असल्यामुळे इच्छापूर्ती होते आपली जर का 11व्या घरातच जर शनी असेल तर. आणि 12व्या घरात शनी असेल तर मात्र एकटेपणा किंवा विदेश जायचा जाता ते कॅन्सल होतं, किंवा अगदी म्हणजे शनी जर अतिशय वाईट असेल तर जेल यात्रा पण संभव आहे. अशा प्रकारे शनी जर का ज्या ज्या घरात काय काय उद्योग करतो ते आहे, पण शेवटी आपल्या कर्मावर आहे. मी सततच सांगते, आपण ठरवूया या जन्मी तरी आपण चांगलं म्हणजे चांगलं वर्तन करूया. उगाचच कोणाच्या वाटेला जायचं नाही, कोणाला दुःख होईल असं शक्यतो प्रयत्न करायचा, कारण शेवटी आपण माणूस आहोत. आणि त्यामुळे जितकी आपली कर्म असतील, पापकर्म कमीत कमी होऊन पुण्यकर्म वाढवून निदान ह्या जन्माचा शेवट किंवा पुढच्या जन्माची सुरुवात आपली चांगली व्हावी असं आपण देवाला प्रार्थना करूया. आणि परत तुमचे खूप खूप आभार मानते आणि राधे राधे.